मी डॉक्टर मनीष गौतम प्रेसिडेंट आय डी बी एल महाराष्ट्र ही जी आय डी बी एल महाराष्ट्र ब्रांच जी आहे हे आमची असोसिएशन ऑफ डर्मेटोलॉजिस्ट आहे ऑल ओव्हर द स्टेट आम्ही जवळपास अडीच हजार डर्मेटोलॉजिस्ट आहोत तर आमची प्रत्येक वर्षी एका सिटीमध्ये ॲन्युअल कॉन्फरन्स होते तर ही वार्षिक कॉन्फरन्स जे आहे पहिल्यांदा आता छत्रपती संभाजीनगरला झालेली आहे अंडर द गायडन्स ऑफ डॉक्टर गोविंद काळे आणि डॉक्टर प्रशांत पालोडे जे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहे आणि डॉक्टर गोविंद काळे जे ऑर्गनायझिंग चेअर आहे मी प्रेसिडेंट आहे स्टेट ब्रांचचं आणि हे मला खूपच खुशी होते आणि खूपच आनंद होते सांगायला की ही कॉन्फरन्स खूप चांगल्याप्रमाणे इथे कंडक्ट केलेली आहे कॉन्फरन्समध्ये पहिल्या दिवशी आज जे आहे सी एम ई आणि वर्कशॉप्स असतात म्हणजे पहिल्या दिवशी शुक्रवारी आणि सॅटर्डे संडेला मेन कॉन्फरन्स असते जे हे तीन दिवस आहे ज्याच्यामध्ये सायंटिफिक सगळे डेलिब्रेशन्स होतात ऑल द डिस्कशन्स अँड एव्हरीथिंग रिगार्डिंग न्यू डिस ट्रीटमेंट्स काय काय आलेले आहेत प्रत्येक डिसीजसाठी स्किनच्या रिलेटेड तर ते असं आहे दुसरं म्हणजे आम्ही अजून याच्यावर लक्ष ठेवतो की प्रॉपर ट्रीटमेंट पेशंट्सला भेटावं म्हणून क्वॅकरी जे आहे एक म्हणजे इम्प्रॉपर ट्रीटमेंट किंवा कोणी जे डर्मेटोलॉजिस्ट नसतील ते जे याच्यात फील्डमध्ये येऊन ते प्रॉपर ट्रीटमेंट देत नाही पेशंटचं नुकसान होतो त्यांना त्रास होतो किंवा त्यांचं इवन काही वेळेस लिवर किडनी यांच्यावर पण नुकसान होऊन जातो असे रॉंग गोळ्या दिलेले म्हणून ह्याच्याबद्दल पण आम्ही सेशन्स से ठेवतो लोकांना जाणीव करून द्यायला की कुठली डॉक्टर्स तुमचे आय प्रॉपर आहेत तर आय डी बी एल जे असोसिएशनचे डॉक्टर्स आहेत ते बोर्ड सर्टिफाईड डॉक्टर्स असतात त्यांची सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट इकडे आम्ही हे याच्यावर खूप ध्यान ठेवतो की त्यांना प्रमोट करावा आणि पेशंट्सला सतत त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही बोर्ड सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्टकडे जा असं म्हणजे एवढे जे शिकून वगैरे जे प्रॉपर डर्मॅटॉलॉजीची ट्रीटमेंट देत आहे तर हे त्वचा तज्ञ जे आहेत ते सगळे ऑल ओव्हरचे महाराष्ट्राचे इथे जवळपास सात आठशे लोकं इथे जमा झालेले आहेत आणि इथे हे तीन दिवस हे कॉन्फरन्स होणार आहे एमी एमी तर आज पहिला दिवस आहे ज्या दिवशी सी ई आणि आहे तर मला खूपच याच्यामध्ये हे होतं की यावेळेस मी औरंगाबाद किंवा म्हणजे छत्रपती संभाजीनगर इथे जेव्हा हे कॉन्फरन्स आम्ही केले आणि त्या मला वा एकदम शुभेच्छा आहे लोकांना इकडे की ते खूप चांगल्या प्रमाणे पार पाडणार आणि पुढे पण यांना अशी इथे ऑपॉर्च्युनिटीज भेटावी आणि पुढच्या कॉन्फरन्ससाठी पण आम्ही संभाजीनगरलाच रिव्हेन्यू विचार पर करून सर हे किती कॉन्फरन्स आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्यांना काय फायदा होणार आहे सर म्हणजे मेनली काय आहे आम्ही आमची ब्रांच जी आहे खूपच जुनी आहे सर्वसामान्यांना ह्याच्यामध्ये फायदा हे आहे की एकतर इथे सगळे डॉक्टर जेव्हा एकत्रित होतात तर ते डिस्कशन करतात की कुठली नवीन औषधं आहेत किंवा काही पेशंट्सचे जे डिफिकल्ट कंडिशन्स आहेत त्यांना ट्रीट करण्यासाठी काय काय आपण करू शकतो आणि दुसरं म्हणजे जसं मी तुम्हाला बोललो कॅकरीच्या विरुद्ध जी आपली मोहीम आहे त्याच्यामुळे लो सर्वसामान्याला फायदा हे होतो की त्यांचे एवढं मेहनतीने कमावलेले पैसे ते तुम्ही रॉंग डॉक्टरकडे जाऊन उपचार खराब करून घेतात स्किन खराब करून घेतात त्याच्यामुळे ते सगळं आपण थांबवतो आणि इथे जे नवीनात नवीन जे ट्रीटमेंट आहे ते सगळ्या त्याच्याबद्दल डिस्कशन होतं कित्येकदा आता आजकाल काय ॲस्थेटिक कॉन्फरन्समध्ये लोकांना आ, जे आजकाल जे स्किनचीच लुक चांगली करावी त्याच्यासाठी पण इथे स्पेशल वर्कशॉप्स वगैरे केले जातात तर याच्यासाठी हे सगळ्यांना फायदेमंद असतं दुसरं जनरल पब्लिकला त्याचा फायदा हे आहे आणि जो जोपर्यंत डॉक्टर्स एकत्र भेटून ते डिस्कस नाही करणार तर लोकांसाठी बेस्ट ट्रीटमेंट कशी त्याची इजाद होणार तर त्याच्यासाठी इथे जाणीव दिली जाते त्याच्याबद्दल लोकांची डिस्कशन होते आता जसं आपण ह्या सेशनच्या आधी बघितलं पाच सहा सिनियर डॉक्टरकडे मॅडम मी प्रश्न विचारले की या ट्रीटमेंटमध्ये काय करावं किती एकदा काय होतं की पेशंट्सला प्रॉपर ट्रीटमेंट भेटत नाही कारण समोरचे जे डॉक्टर आहेत त्यांना माहीतच नसतं की हे नवीन ट्रीटमेंट आलेलं आहे तर ते सगळं नवीन ट्रीटमेंट दिल्यामुळे लोकांना जे पटकन बरं होतं तर प्रत्येक डॉक्टरकडे तर सगळं पोचू शकत नाही आपल्या जवळच्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाणार आणि तिथे त्यांना ते ट्रीटमेंट आता इथून जे शिकल्यानंतर देख्षा। सार, देख्षा। सार, वे वे ते जाऊन ते आपल्या ट्रीटमेंट पेशंटला पण अजून देऊ शकतात हे फायदा सर उपचाराचा खर्च हा वेगवेगळ्या पद्धतीनं डॉक्टर आकारला जातो तर त्या उपचाराच्या खर्चा संदर्भात काही परिषदेमध्ये चर्चा होणार आहे का हां याच्यामध्ये काय असतं की कित्येकदा आम्ही जसं बघा कित्येकदा काही जे ग्रँट्स वगैरे भेटतात जे आपल्याला स्वस्त दरामध्ये औषधं भेटतात ते जास्ती करून गव्हर्नमेंट कॉलेज किंवा असं ज्याचा धर्मार्थ ते दवाखाने असतात तिकडे भेटतात जनरली जे एन जी ओ असतात ते करतात त्याच्यासाठी पण आता प्रायव्हेटमध्ये काय होतं आहे की हे होत नाही पण असं काय होतं इकडे आपण जर बघणार फार्मा कंपनीजच्या पण इकडे हे येतं तर ते इकडे त्यांचे स्टॉल आल्यावर त्यांना पण याच्यामध्ये आम्ही इन्वॉल्व्ह करतो आणि ते पण पुढे आपल्याकडून हे एक्सपेक्ट करतो आपण त्यांना की ते आपल्याला डिस्काउंटेड याच्यावर पेशंटला मेडिसिन द्यावं कशी तरी काय अशा त्या सोऱसिस नावाची कंडिशन खूप त्रासदायक असते लोकांना खूप त्रास होत आहे पण त्यांना तेवढं ट्रीटमेंट भेटत तर त्यांच्यासाठी कारण का म्हणजे कुठली गोळी किंवा इंजेक्शन लाख दीड लाखाचं आहे त्यांना नाही परवडत तर आम्ही ते ग्रांटच्या याच्यानु बनून त्यांना सबसिडाईज रेट म्हणजे त्यांना पन्नास हजार पंचवीस हजार तीस हजार ज्याच्यामध्ये जे होत असेल त्याच्यासाठी त्यांना हे कर यांचे जे हेड्स असतात कंपनीचे त्यांच्याशी पण बोलणं चालू असतं इकडे तर ह्या कॉन्फरन्ससाठी त्यांची हे पण आहे एक समिट असते आमची संध्याकाळी असं जास्त आम्ही चार पाच वाजता त्यांच्याशी बोलणार की बाबा त्यांना बोलून की बाबा तुम्ही काय नवीन काय करू शकतात आमच्या पेशंटस आहे तर हे सगळ्यांना ते सर्वसामान्याला हे सगळ्यात फायदे हे होऊन जातात की चांगलं ट्रीटमेंट कमी दरात भेट हे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो सर कॉन्फरन्सला किती लोक आले असतात या कॉन्फरन्सला जवळपास <coughs> सात आठशे लोक तर आहेत आणि तुमचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा आहे वेग तो कसा था, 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 आहे काय असं असतं की ह्या हॉल्स वेगवेगळ्या असतात आता काय भरपूरशा बिमाऱ्या आहेत ना स्किनमध्ये <बादे। coughs> तर एकाच जागी बसून सगळ्या बिमाऱ्या कशा करताय ना आणि दुसरं म्हणजे काही लोकर काही याच्यामध्ये निपुण असतात काही दुसऱ्या डिशिजला बरं करण्यामध्ये निपुण असतात तर प्रत्येक जागी वेगवेगळे चालू असतात तर हे चार हॉल्समध्ये या तीन दिवसात कमीत कमी एक बारा चो बा चोवीस अठ्ठ अठ्ठेचाळीस ते पन्नास सेशन्स होणार कुठून कुठून लोक आलेले आहेत आता तुम्ही जर बघणार मुंबईवरनं बऱ्याचपैकी लोकं आलेले आहेत पुण्यावरनं ना आहेत नाशिक आहे लातूर आपलं मराठवाडा पूर्णच आहे टोटल ऑलमोस्ट बघायला गेलं आणि नागपूर वगैरे विदर्भला भरपूरचे आहे पूर्ण जवळपास सगळीकडूनच आलेले ॲक्च्युली काय झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर थोडा थोडं मधोच येतं तर सगळीकडून लोकं पोचतात थोडंसं आपण असं म्हणणार की थोडं सोलापूर त्या साईडचे थोडे कोल्हापूरचे कमी येतात कारण थोडंसं जवळ पडत नाही पण तिकडून ही लोक आलेले आहेत तर आता इथे बऱ्यापैकी लोकांची हे पूर्ण हे आहे आणि आता तीन दिवस कॉन्फरन्स आजचा पहिला दिवस आहे आता मेन कॉन्फरन्स उद्या हो आणि परवा आहे आज पर्म याच्यामध्ये आहे ठीक आहे धन्यवाद सर धन्यवाद थँक्यू डॉक्टर गोविंद ताळी कंपन्याची चेअरपर्सन फिफ्टी फोर टू झिरो टू फाईव्ह ही आमच्या संघटनेची राज्यस्तरीय त्वचारूपतज्ञांची परिषद प्रथमच संभाजीनगरमध्ये आयोजित केली आहे आय। या परिषदेसाठी जवळपास आठशेहून अधिक त्वचारूप तज्ज्ञ शहरात दाखल झाले आहेत त्या जवळपास चेन्नई दिल्ली हैदराबाद मुंबई पुणे या भागातूनही टॉप देणारे म्हणजे आमचे टीचर्स आलेले आहेत सर हे किती परिषद ही आहे देश हां पण ही महाराष्ट्राची आहे पंचवीसवाई परिषद आहे दरवर्षी केली जाते पण पर आजपर्यंत ही मुंबई पुणे नाशिक येथेच अंतरिश म्हणजे हा पहिल्यांदाच आपल्या संघ संभाजीनगरला मान मिळाला आहे प्रशांत पाळवते आमच्या अभिनयाची सेक्रेटरी सायंटिफिक आणि एक डॉक्टर प्रशांत पाळवते परिषदेचा सचिव आहे राज्यस्तरीय परिषदे आहे मी वेगवेगळ्या विषयांवर सर्व डॉक्टरांना माहिती देतो जसं सॉरायसिस नावाचा आजार आहे गोड आजार आहे त्याच्यानंतर कुष्ठरोग आहे दृष्टीजन्य आजार आहे असे विविध आजार प्लस लेझरचे काही उपाय आहेत त्यानंतर केसगळती आहे अशा विविध आजारांवर या परीक्षेमध्ये देशभरातनं राज्यभरातनं वेगवेगळे एक्सपर्ट्स आलेले आहेत आणि ते साधारणपणे सातशे ते आठशे लोकांनी याबाबत माहिती देतात आपण था था एक कार्यशाळा आयोजित आहे त्या कार्यशाळेमध्ये लेझरचे उपचार असतील व ॲडव्हान्स जे काही टेक्नॉलॉजी आहे स्किनला चांगलं करण्यासाठी तर त्या सगळ्या उपयोग होतात सर हे किती दिवसाची परीक्षा आहे आणि याच्यामधून सर्वसामान्यांना काय फायदा होणार होतो साधारणपणे तीन दिवसांची परिषद आहे आज नियमिंग आणि वर्कशॉप म्हणजे कार्यशाळा आहे उद्यापासून कॉन्फरन्स सुरू होते याच्यातनं नवीन उपचारपद्धती काय उपलब्ध होत आहेत विजय आजारांसाठी ते समजतात त्यानुसार आपल्या रुग्णांना आणखीन चांगल्या बनविली किंवा नवीन उपचार आपण देऊ शकतो उपचाराच्या पद्धती आणि त्याच्या म्हणजे वेगवेगळे डॉक्टर आकारतात या परिषदेमध्ये त्याच्या संदर्भात काही चर्चा होणार येतात याच्या संदर्भामध्ये प्रत्येकाच्या एक्सपिरियन्सनुसार ते शुल्क आकारले जाते हे शुल्क सामान्य लोकांसाठी कशी कमी करता येते किंवा कमी खर्चाची औषधं उपलब्ध आहेत का किंवा कमी खर्चाचे ऑल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट उपलब्ध आहेत का हे सगळं यामध्ये चर्चा केली जाते परिषदेमध्ये काय ठराव वगैरे होणार परिषदेच्या शेवटी जनरल बॉडी मिटिंग असते आमच्या असोसिएशनची त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे असोसिएशनशी संबंधित